नाही तो आणि कुठं पळत नाही, घरचे आणा लगेच येतोय अर्धा तास.
ह्यांना बी माहिती कुठे येते, ह्यांना माहित नाही असं होतं का?
आम्ही काय करणार नाही, आम्ही त्या खालच्या वृत्तीत नाहीच आहे. हा, आम्ही काहीच करणार नाही त्याच्या बायका पोरांना.
तुमचा आणा, तुमचं तुम्ही काय घेणं काय करा, पण त्याला अटक झालीच पाहिजे.
सकाळी शंभर पोलीस ठेवा त्याच्याकडे त्यांच्यासमोर.
हा,
दहा महिन्याची
एवढा अंडीला इथं का पळून गेला मग?
तो आहे ना, हेच आहे, हेच आहे. हा, कळा ना होय त्यांना.
त्याच्या त्याच्या घरची बोलवा की ही कशी इथं आमच्या घरी
आम्ही काही नाही करणार त्याच्या बायका पोरांना. आमची ती स- सवय पण नाही आणि आमचा संस्कार पण नाही ते. त्याच्यामुळे तुम्ही चार का पन्नास प- पोलीस त्याच्या कडाने ठेवा त्याच्या बायका पोरांनी. तो इथं आला पाहिजे आणि आमची माणसं पण सगळ्या गावात गेली पाहिजे. त्यांच्याबरोबर दोन दोन पोलीस पाठवा. बघा कसं चार वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत सापडत नाही बघा मग.
घरची आणली की तासात येतोय.
हा,
तासात येतोय, ते घरचे आणू द्या इथं, बघा कसं येतोय तो.
हा, एक तास आहे. आप
तिकडं का पोलीस ठेवलेत मग? का तर तिकडं पोलिसांनी काय करू नये, आम्ही करू नये का?
त्याला जेवढ्या पोराची दया नाही आली, त्याच्या घरच्यांची का दया करायची?
आम्हाला इथं मग आम्ही तिकडं आम्ही आम्हाला करायचं असतं ना, आम्ही सगळी तिकडंच गेलो असतो मग.
डिपार्टमेंट त्यांना सुरक्षा द्यायला आहे. आपला माणूस गेलाय तर चौकशी करा डिपार्टमेंट कमी.
तुम्हाला जमत नसेल तर आम्ही जातो, सेफ मध्ये आणतो, आम्ही काहीच करणार नाही.
हो, त्याच्या घरी.
हा, त्यांना जमा नाही ना आणायला, दोन दिवस झालं जमलं नाही त्यांना.
दोन गावले आणि तिसराच कसा नाही गावला?
दोन मिनिटात कसं काय मागून झालं
गावला नाही.
त्यांच्या घरच्यांना उचललं.
लगेच?
हा, त्याच्या घरच्यांना उचलायला लावा.
हा, उचला सगळ्या म्हणावं.
आता हे दहा महिन्याची पोरगी इथं पोलीस स्टेशनला आहे, त्यांच्या घरची निवांत आहेत.
सगळे निवांत बसले तिकडं. त्याला त्याला एवढं कळलं नाही का एवढी लहान पोरगी आहे घरात?
हा, दहा महिन्याचा विचार केला का त्यांनी?
हा.
नाही. मग त्यांच्या घरच्यांचा का विचार करायचा?
नाही तर आमच्या पद्धतीने बघतो म्हणा.
हो.